आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महानगरपालिका निवडणुकीत मतदानाला उत्साह. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आमदार अनुप अग्रवालांचा मतदानात सहभाग. धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदानाची प्रक्रिया सुरू झाली असून नागरिकांमध्ये लक्षणीय उत्साह पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक सोळा मधील शाळा क्रमांक एकोणतीस इथं भाजपाचे आमदार अनुप अग्रवाल यांनी कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत त्यांच्या धर्मपत्नीसह दोन्ही मुलं उपस्थित होती. मतदानानंतर माध्यमांशी बोलताना आमदार अनुप अग्रवाल यांनी जनतेच्या विकासावर असलेला विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित केला. जनता नक्कीच विकासाचा कौल देईल. धुळ्यात उज्ज्वल भविष्यासाठी भाजप सरकारचे कार्य आणि योजनांवर जनतेचा ठाम विश्वास आहे, असं त्यांनी सांगितले. पुढे बोलताना त्यांनी नागरिकांना आवाहन केले की महानगरपालिकेच्या विकास प्रवासाला गती देण्यासाठी प्रत्येक मतदारानं घराबाहेर पडून जास्तीत जास्त मतदान करावे. या निवडणुकीत भाजप विरुद्ध शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, एम I am तसेच अन्य पक्षांमध्ये व अनेक अपक्ष उमेदवारांचा थेट सामना होत असून शहरातील राजकीय वातावरण चुरशीचं आहे. विशेष म्हणजे भाजपाचे चौऱ्याहत्तर पैकी चार नगरसेवक आधीच बिनविरोध निवडून आले आहेत, त्यामुळे पक्षाचा आत्मविश्वास अधिक वाढलाय. उर्वरित जागांवर कोणाला जनतेचा कौल मिळतो हा प्रश्न आता सर्वांच्या चर्चेचा विषय ठरला असून मतमोजणीपर्यंत राजकीय समीकरणं कायम चर्चेत राहणार आहेत. मतदारांचा उत्साह, उमेदवारांच्या प्रचारातील जोश आणि विकासाच्या मुद्द्यावर रंगत आणणारी ही निवडणूक अखेरचा टप्पा गाठली आहे. आजचा मतदान दिवस धुळ्याच्या महानगरपालिका प्रशासनाचं भविष्य ठरविणारा ठरणार आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
Dhule महापालिकेच्या निवडणुकीचा मतदानाचा दिवस आहे आणि शहराच्या विकासाचा पर्व उद्या त्या ठिकाणी मतपेट्याच्या माध्यमातून निघणार आहे. तरी धुळेकर जनतेला मी नम्र विनंती करतो का मोठ्या प्रमाणावर आपण मतदानाला बाहेर निघावं आणि विकासासोबत राहावं. ज्यांनी मागील पाच वर्षात या शहराचा विकास केला आहे आणि ज्या नवीन योजना या शहरात येणार आहे, तरी धुळेकर नागरिकांनी सर्वांनी विकासासोबत राहून या ठिकाणी मोठ्या संख्येने मतदान करावं. जय श्रीराम.
काय वाटतं?
तिला जवळपास पंचावन्न जागा या मिळण्याच्या दाट शक्यता आहे आणि वातावरण चांगलं आहे. काही लोकांनी वातावरण दूषित करायचा प्रयत्न केला, परंतु जनतेला माहीत आहे का भारतीय जनता पार्टी विकास करते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.